नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवत आहे भोगीची भाजी. तर या भाजीला भोगीची भाजी का म्हणतात, तर ही भोगीच्या दिवशी बनवली जाते. काही लोक भोगीची भाजी म्हणतात तर काही लोक संक्रांतीचीभाजी म्हणतात. अशी अनेक नावं आहेत या भाजीसाठी. आमच्याकडे तर आम्ही भोगीचीच भाजी म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ही भोगीची भाजी बनवण्यासाठी खूप साऱ्या भाज्या लागतात आणि आज आपण एकदम पारंपरिक पद्धतीने बनवणार आहे, कारण कोणताही पदार्थ आपण जेव्हा पारंपरिक पद्धतीने बनवतो त्यावेळेला त्याची चव आणि त्याचं महत्त्वसुद्धा खूप वाढतं. तर चला तर मंडळी, आपण वेळ न घालवता पारंपरिक पद्धतीने भोगीची भाजी कशी बनवायची हे पाहूयात. भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथे मी घेवड्याची शेंग घेतलेली आहे. 5 ते 6 घेवड्याच्या शेंगा बारीक मी तोडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी 1 वाटी वाटाणा घेतलेला आहे. त्यानंतर अर्ध गाजर मी बारीक चिरून घेतलेला आहे. 1 वाटी पावटा घेतलेला आहे. तसंच 1 वाटी हरभरा घेतलेला आहे आणि एक छोट्या साईजचा बटाटा मी बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे इथे मी कांद्याचे पातसुद्धा घेतलेले आहे. तर 5 ते 6 देठ घेतलेले आहेत कांद्याचे. त्यानंतर इथे 2 मी वांगी बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर 1 वाटी तीळ आहे, ते आपण गरजेप्रमाणे वापरणार आहे. इथे सुरुवातीला आपण एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम झाला की यामध्ये आपण 4 चमचा तीळ घेणार आहे आणि 4 ते 5 चमचा आपण खोबरं घ्यायचं आहे. आता इथे आपण सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे आणि हे छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. या वाटणामध्ये शेंगदाण्यांचा सुद्धा वापर करायचा आहे, पण इथे मी शेंगदाणे भाजत नाही कारण माझ्याकडे आधीच शेंगदाणे भाजलेले आहेत. तर आत्ता आपण सध्या तीळ आणि खोबरं छान भाजून घेतोय आणि हे आता आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. वाटण तयार झालेलं आहे. आता आपण भाजी तयार करूया. त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई मंद गरम झाली की यामध्ये आपण 2 चमचा तेल घालणार आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि 1 चमचा आपण जिरे घालून घ्यायचा आहे. सोबत आपण 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि हे सर्व छान तडतडू द्यायचं आहे. आणि त्यानंतर ज्या आपण सर्व भाज्या घेतलेल्या आहेत त्या स्वच्छ धुवून यामध्ये सर्व एकाच वेळेला घालायच्या आहेत.
इथे मी घेतलेल्या सर्व भाज्या या कढईमध्ये घातलेल्या आहेत आणि हे एकदा हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहे अर्धा चमचा हिंग आणि त्यानंतर आपण घालतो आहे चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर एकसारखं हलवून घ्यायचं आहे. सर्व भाज्यांना व्यवस्थित मीठ लागायला पाहिजे आणि गॅस ठेवायचा आहे मीडियम फ्लेमवरती आणि एक 5 मिनिट हे असंच वाफलवू द्यायचं आहे. अशा प्रकारे भाजी वाफलवल्यानंतर आपल्याला पाणी कमी लागतं आणि भाजीसुद्धा पटकन शिजते. तर तुम्ही बघू शकता की मी 5 मिनिटामध्येच झाकण काढलेलं आहे आणि भाजीला मस्त असं पाणी सुटलेलं आहे. यामध्ये आपण एक्स्ट्राचं पाणी ॲड केलेलं नाही. आता यानंतर आपण बाकीचे मसाले आहेत ते घालणार आहोत. तर यामध्ये आता आपण घालायचं आहे 1 चमचा हळद. त्यानंतर आपण तिखटासाठी घातलेला आहे लाल तिखट. तर इथे मी 2 ते 3 चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता तिखटाचं प्रमाणसुद्धा आवडीनुसार कमी जास्त करावं. आणि सोबतच घातलेला आहे 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर. आणि आता हे सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भोगीची भाजी म्हणजे तीळ तर आलेच, तर वरून आपण 2 ते 3 चमचा तीळ घालणार आहे आणि तीळ घालून भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे आणि छान वाफ बसू द्यायची आहे. साधारण एक 5 मिनिट मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान वाफ धरू द्यायची आहे. आता इथे पुन्हा 5 मिनिट वाफ धरून झाल्यानंतर ऑलमोस्ट आपली भाजी तयार झालेलीच आहे. इथे आता आपली भाजी 80% शिजलेलीच आहे. आता याला एकदा हलवून घ्यायचं आहे आणि यामध्ये एकदम थोडंसं पाणी घालायचं आहे. अगदी 1 कपभर आपण पाणी घालायचं आहे आणि ते सुद्धा गरम घालायचं आहे, त्यापेक्षा जास्त घालायचं नाही. आणि पुन्हा एकदा आपण ही भाजी 5 मिनिट झाकण न ठेवता छान शिजू द्यायची आहे. आणि मंडळी तुम्ही बघू शकता की आपल्या भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते सर्व घालायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा भाजीला मस्त अशी मोठी अशी उकळी येऊ द्यायची आहे. हे सर्व वाटण भाजीमध्ये छान असं एकजीव झालं पाहिजे. साधारण आपल्याला एक 5 मिनिट तरी आता यानंतर भाजी शिजवायची आहे. आणि इथे आपली मस्त भोगीची भाजी तयार आहे. तर मंडळी कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून नक्की पहा आणि अशाच पारंपरिक रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच आणखीन एक नवीन आणि पारंपरिक रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.